नमस्कार, मी किरण. आपण पाहत आहात Global Maharashtra twenty four news. आजच्या न्यूज बुलेटिनमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर डोंबिवली उत्सव दोन हजार चोवीसचे डोंबिवलीत भव्य आयोजन. डोंबिवलीतील सांस्कृतिक परंपरा जोपासणारा उत्सव म्हणजे डोंबिवली महोत्सव होय. डोंबिवली जिमखाना येथील रात्री झालेल्या पत्रकार परिषदेत डोंबिवली उत्सव दोन हजार चोवीसच्या भव्य आयोजनाची माहिती आयोजकांनी पत्रकारांना दिली. या महोत्सवाला दिनांक एकवीस रोजी राजी उद्घाटन म्हणून राज्याचे माजी मंत्री विद्यमान आमदार माननीय रवींद्र चव्हाण, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे तसेच महाराष्ट्र टाइम्सचे निवासी संपादक माननीय समीर कर्वे आदी मान्यवर उपस्थित राहणार आहेत. मागील सत्तावीस वर्षे सांस्कृतिक परंपरा जोपासणारा डोंबिवली उत्सव दोन हजार चोवीस या उत्सवाच्या यशाला उत्सव प्रायोजक डॉक्टर श्रीकांत शिंदे फाउंडेशन, डोंबिवलीकर, महाराष्ट्र टाइम्स, झी मराठी आणि पितांबरी यांची दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा त्यांची साथ लाभणार आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव साली सुरू झालेला डोंबिवली जिमखाना उत्सव केवळ मनोरंजन नव्हे तर एक स्थानीय कलेचं आणि परंपरेने नटलेला हा उत्सव आहे. डोंबिवली शहरातील प्रतिष्ठित सांस्कृतिक शिवाय क्रीडा केंद्र आहे. अनेक दशके डोंबिवली जिमखान्याने कार्यक्रमाच्या माध्यमातून विविध समाजातील विविध स्तरातील लोकांना एकत्रितपणे संघटित करण्याचं कार्य केलंय. निश्चितच या सर्व बाबींचं श्रेय संस्थापक सदस्यांना जातं. डोंबिवली उत्सव हा उत्सव नवोदित कलाकारांना आणि त्यांच्या कलागुणांना वाव देतो. शिवाय ग्राहकांसाठी मौज मजा लुटण्याचा प्रसंगी आनंद देत असतो. विशेष म्हणजे मागील वर्षीप्रमाणे उत्सवची साठ टक्के दुकाने तीन महिन्यापूर्वीच बुक झाली होती, तर आजपर्यंत सर्व व्यापारी दुकाने हाऊसफुल झाली असल्याचं आयोजकांनी यावेळी सांगितलंय. यावेळी देखील डोंबिवली उत्सव दोन हजार चोवीस डोंबिवली शहरातील व ठाणे जिल्ह्यातील नागरिकांना एक अनोख्या पर्वणीचा आनंद देईल, यात कोणत्याही प्रकारचे दुमत नाही. Bureau report, Global Maharashtra twenty four news, Dombivli, Maharashtra. अशाच निरनिराळ्या आणि देशविदेशातील ठळक घडामोडी पाहण्यासाठी Global Maharashtra twenty four news वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये आपल्या प्रतिक्रिया देखील नोंद करा आणि पाहत रहा Global Maharashtra twenty four news. धन्यवाद.
आणि तिकडचे त्यांच्या साठी खेळण्याच्या वस्तू विकण्याचे स्टॉल्स, हे स्टॉल्स जे असतील ते याप्रमाणे असते. प्रथमच तो प्रयोग आहे, आतापर्यंत असा झाला नाही. अम्युजमेंट पार्कच असायचं, पण मुलांसाठी काहीतरी करावं म्हणून तो विषय. आपले ट्रस्ट जे असतात, एन जी ओज, त्यांच्यासाठी कमी दरात स्टॉल उपलब्ध केलेले आहेत यावर्षीसुद्धा, तेही आम्ही प्रोव्हाइड करतोय. क्रीडा पुरस्कार आपण देतो, तो क्रीडा पुरस्कारासाठी जे ॲप्लिकेशन्स आले शाळा शाळांमधनं ते आहे की जर क्रीडा पुरस्कार नॅशनल्सला जे कॉम्पीट करतात आणि मेडल्स मिळवतात त्यांना, तर तो यावेळेस कुठल्या खेळाडूला जातो आम्हालाही अजून कल्पना नाही आहे, तर त्याचीही छाननी केली जाईल आणि पुढे तोही डिक्लेअर होईल. तो एकवीस तारखेला आपलं उत्सवाचं ओपनिंग होईल. ओपनिंगसाठी उद्घाटक म्हणून आपले माननीय माजी मंत्री रवींद्र चव्हाण. प्रयत्न चालू आहेत अजून स्पॉन्सरशिपसाठी, स्पॉन्सरशिप तसंच एल I सीसाठी प्रयत्न चालू आहेत, त्यांचं अजून कन्फर्मेशन आलेलं नाही. सर्वांसाठी सर्व काही उत्सव दोन हजार चोवीस सत्तावीसावं वर्ष, एकवीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर संध्याकाळी चार ते दहा या काळात संपन्न होणार आहे. हा एक कार्यक्रम नसून हा एक उपक्रम आहे, ज्या ठिकाणी अनेक वस्तू विक जे स्टॉलधारक आहेत ते विकतात आणि त्या विकण्याचा आमचा उद्देश असा असतो की नवीन जे उद्योजक असतात त्यांना उभारी मिळावी, त्यांचा नवीन उत्पादने त्यांनी सादर करावी, हा एक मुख्य हेतू धरून हे उ एक्झिबिशन हे प्रदर्शन आपलं सत्तावीस वर्षापूर्वी आम्ही चालू केलं. त्याच्यानंतर तसंच पुढे जाऊन मनोरंजनाचे खेळ असावेत म्हणून ते ते तो एक मनोरंजनाचा भाग म्हणून मनोरंजनाचे खेळ आहेत. तसंच फूड स्टॉल्स आहेत जिथे अनेकांना वेगवेगळ्या वेगवेगळ्या खाण्याचे स्वाद घेता येतील आणि कुटुंबासमवेत येऊन मजा करता येईल. ह्यावेळेसचं एक स्पेशल अट्रॅक्शन देण्याचा प्रयत्न केला आहे तो म्हणजे चिल्ड्रन्स प्ले एरिया. हा एक मागच्या साईडला नवीन एरिया आम्ही डिसाईड करतो आहे, जो पंधरा वर्षाखालील मुलांसाठी एक खेळाचं साधन म्हणून तिकडे उपलब्ध असेल. नवीन नवीन प्रकारचे स्टॉल्स आहेत, जसं यावेळेस एक एक स्टॉल उदाहरण द्यायचं झालं तर ज्वेलर्सचा स्टॉल आमच्याकडे कालच आलेला आहे, तर तो एक ज्वेलरीचा स्टॉल ॲडिशन यावेळेस नवीन आहे. अशाप्रमाणे हा उत्सव दोन हजार चोवीस दरवर्षीप्रमाणे यावर्षीसुद्धा सा चांगला सादर होईल. सर्वां सगळ्यांना मी ग्राहकांना आव्हान करीन की तुम्ही या उत्सवाला दरवर्षीप्रमाणे भेट द्यावी, हीच नम्र विनंती. धन्यवाद.
या उत्सवाला कोण कोण भेट देणार आहे, कोण प्रमुख अतिथी?
एकवीस तारखेला उद्घाटन आहे. एकवीस तारखेच्या उद उद्घाटक आपले माननीय माजी मंत्री रवींद्र चव्हाण यांच्या हस्ते होणार आहे. त्याचबरोबर ते तिथे तिथे उपस्थित असतील माननीय खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, माननीय आमदार कल्याण ग्रामीणचे राजेश मोरे आणि समीर कर्वे, महाराष्ट्र टाइम्सचे आमचे पार्टनर आहेत, मीडिया पार्टनर, त्यांचे रेसिडेंट डायरेक्टर, रेसिडेंट एडिटर, तेही उपस्थित असणार आहेत. तसंच एकोणतीस तारखेला समारोप समार समारंभ आहे. एकोणतीस तारखेला समारोप समारंभ समारंभामध्ये क्रीडा पुरस्कार देण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न असतो. तेव्हा त्याची छाननी अजून झालेली नाही. ती झाल्यावरती तो क्रीडा पुरस्कार ज्या मुलाला मिळेल त्याला आधी कळवून तिथे तो स्टेजवरतीच डिक्लेअर होईल. ह्या कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून देशाचे आपले राज्याचे माननीय उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय रवींद्र चव्हाण, तसेच डॉक्टर श्रीकांत शिंदे, इंदुराणी झाकड आपल्या क कमिशनर के डी एम सीच्या आणि माननीय आमदार राजेश मोरे यांची उपस्थिती लाभणार आहे.